गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी म्हटलं की आज तर खूप काही कामं आलीत आणि त्यामध्ये तर सगळ्यात अगोदर आपले घरचं क्लिनिंग. आता पूजा करायची म्हटलं तर क्लिनिंग तर आलीच आली आणि पूजा करण्याच्या अगोदर जेवढं घर स्वच्छ करता येईल तेवढं घर मी स्वच्छ करून घेणार आहे. परत ना केस वगैरे धुवायचे आहे, तर केस धुवायच्या अगोदर ना मी नेहमी लेतबात वगैरे क्लीन करत असते, तर लेतबात वगैरे पण माझं क्लीन झालेलं आहे. हॅलो नमस्कार, मी श्वेता माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बरोबर नऊ वाजून पाच मिनटं झालेले आहेत आणि या टायमिंगवर सगळे घरचे काम आवरून घेतलेले आहे. झाडून पुसून लेतबात क्लिनिंग सगळं जेवढे काही पारत्याचे जे कामं असतात ना, तुम्हाला माहिती आहे किती सारे सगळे कामं असतात, ते सगळे कामं करायला माझे दोन तास गेले. तर मी सहा वाजून सव्वा सहाला उठली असेल, सहा वाजून दहा मिनिटांनी वगैरे, आणि तेव्हापासूनच उठली नाही, स सतत मी कामाला लागलेली आहे. फक्त पाच एक मिनिट मी बसली असेल, चहा वगैरे घेतला त्यानंतर. चला मग आज भरपूर काम आहे, ते म्हणजे माझा पूर्ण देवघर क्लीन करायचं आहे. आज एकादशी असं म्हणतात की आपण एकादशीला देव स्वच्छ करावे, तर आज मी सगळे देवही छान स्वच्छ घासून घेईन आणि देवघर पण पूर्ण क्लीन करून घेईन. म्हणूनच थोडी लवकर उठलेली आहे. तसं तर मुलांना तर सुट्टी आहे म्हणा मोहरमची, त्यामुळे काही तेवढं हे नव्हतं, शाळेबाळेचं काही टेन्शन नव्हतं. पण ना कामाचंच खूप टेन्शन राहते. कधी कधी आपले कामं होतात आणि कधी कधी पूजापाठ पूर्ण होईल असंच राहते. तर चला मग आता सगळे कामं झालेले आहे आणि मी सुद्धा रेडी झालेली आहे. छान अशी साडी वेअर केलेली आहे. चला म्हटलं आजच्या दिवशी साडी घालूया. तर चला मग आता देवघर क्लीन करते आणि आज फराळाचं पण मी काही पदार्थ बनवीन ते पण तुमच्याशी शेअर करीन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग थोडंसं बेडरूमचं फक्त बेडशीट वगैरे व्यवस्थित करायचे आहे, तर ते हे सगळं हे करून घेतील म्हणा. आणि ना मुलं पण आता लेटच उठले, कारण की आज सुट्टी आहे. सुट्टी म्हटलं की मस्त आरामात चालतं, पण ना नव्याची साडेनऊला ट्युशन आहे, तर म्हटलं तिला उठवलं आणि तिची तयारी वगैरे तिला करायला लावलं. तिचं ती आवरून घेते आता मोठी असल्यामुळे. आणि देवघर कसं आहे ना, मी बाहेरचं झाडून पुसून घेते, पण देवाजवळचं मी कधीच आंघोळीच्या आधी करत नाही, त्यामुळे ना ते राहूनच जातं. मग तर आंघोळ झाल्यानंतर जेव्हा पूजेची वेळ येते ना, त्याच वेळेला मग मी सगळं साफसूफ करून घेते, पुसपास करून घेते. आज तर पूर्ण देवघर नीट अँड क्लीन करायचं आहे आणि पूर्ण स्वच्छ करायचं आहे. आणि धूळ तर माहीतच आहे तुम्हाला, धूळ तर पूर्ण फटीफटीच बसलेली असते. तर ना पूर्ण देवघर आता स्वच्छ करायचंच म्हटलं तर चला म्हटलं आता कलशातलं पाणीही बदलून घेऊया. मी हे पाणी ना मंगळवारी बदलवते किंवा गुरुवारी बदलवते, जास्तीत जास्त मी गुरुवार ते गुरुवारीच बदलवत असते. वाटलं तर वरून वरून पाणी थोडं थोडं टाकत असते म्हणा, पाणी खत संपते वगैरे तेव्हाच. तसं ना उन्हाळ्यात जसा धूळ येतो ना तसा धूळ वगैरे पावसाळ्यात जास्त काही येत नाही, त्यामुळे ना तेवढं काही धूळ आपल्या घरामध्ये तेवढी जमत नाही जेवढी उन्हाळ्यात जमते, हिवाळ्यामध्ये जमते तेवढी.
तर माझ्या देवघरातही तेवढी काही धूळ नव्हती. फक्त आता मी खाली पण एक न्यूजपेपर टाकते मी सगळ्यात अगोदर खाली पुसल्यानंतर, पण तो न्यूजपेपर वगैरे मला चांगलाच वाटला, तर म्हटलं बदलवत वगैरे नाही. आता फक्त वरून वरून छान असं पुसून घेते पूर्ण देवघर पण अंदरून वरतून अंदर पण माहिती आहे का, आपण जेव्हा दिवा वगैरे लावतो ना पूर्ण वरती पण थोडी थोडी ना खाई ज त्याची ते काळपटपणा उडतो, तर तो तिथं थोडंसं ना जमल्यासारखं होते, तर मग तिथूनही मी एक हात पुसून घेते. कधी कधी जाडे पण लागून जातात, कधी कधी आपल्याला दिसत पण नाही ते जाडे लागलेले, तर म्हणून ना जेव्हाही पुसते तेव्हा वरतून पण एक हात मी घेऊनच घेते. तर ना इथे तुम्हाला माझा लेफ्ट हँड दिसत असेल पुसताना वगैरे पूजा वगैरे करताना, पण ना हा लेफ्ट हँड नाही आहे, हा माझा राईट हँडच आहे. कारण की ना जेव्हा आपण व्हिडिओ शूट करतो सेल्फी मोडमध्ये तर तेव्हा ना राईट हँडच लेफ्ट हँड दिसतो आणि लेफ्ट हँड राईट हँड दिसतो, त्यामुळे ना असं होतं. तर आता हे कलशातलं जे पाणी असते ना ते पाणी मी डायरेक्ट तुळशीला नाही टाकत. पहिले ना माझ्या जेवढे रूम आहेत घरामध्ये, तीनच रूम आहे म्हणा, मी सगळीकडे हे पाणी शिंपते. शिंपायचं असते आपल्याला, फक्त लेतबात सोडायचं आणि सगळीकडे पूर्ण घरभर पाणी शिंपायचं, दरवाजात वगैरे, कारण की हे आपण लक्ष्मीच्याच नावाने ठेवत असतो, कलश हा लक्ष्मीच्याच नावाचा असतो, कुलदेवीचा नावाचा असतो, म्हणून ना मी ते सगळं पाणी मी पूर्ण शिंपते आणि मग नंतर मग तुळशीच्या क्यारीमध्ये नेऊन टाकते. तर चला मग आता पाणी पण टाकून दिलेलं आहे आणि सगळे भांडे स्वच्छ करायचे आहे, पूर्ण देव स्वच्छ करायचे आहे. तर म्हणून ना पहिले मी सगळं म्हटलं आता देव स्वच्छ झाल्या झाल्या आपल्याला देवघरात ठेवता येईल, म्हणून ना पहिले सगळं देवघर स्वच्छ केलं आणि तिथे छान असं त्यांचं जे काही टाकायचं होतं ते सगळं टाकून घेतलेलं आहे. आता इकडे देव स्वच्छ करायला आलेली आहेत. तर स्वच्छ करण्या अगोदर चला म्हटलं आज छान असा दिवस आहे तर उंबरचा उंबरठ्याचं पण लेपन करूया. त्या अगोदर ना मी तुम्हाला सांगते सांगते जे काही आपले तांदूळ असतात, एकतर आपल्या अन्नपूर्णे मातेच्या खाली असते, परत ना आपल्या कलशाच्या खाली पण ते तांदूळ असतात, तर ते तांदूळ अन्नपूर्णा मातेचे त च्या खाली जे तांदूळ असतात ते सगळे तांदूळ मी का करते, आपल्या रोजच्या वापरण्याचा जो डब्बा असतो त्या डब्यामध्ये टाकते, परत नवीन तांदूळ घेते. मी हरवेळेस अशीच करत असते. तर ना उंबरठ्याचं लेपन करताना मी थोडीशी हळद घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी आणि जर तुम्हाला वाटलं तर गंगाजल वगैरे मी टाकते, एवढंच टाकत असते आणि एवढ्याच गोष्टीचं मी हळदीचं लेपन तयार करते. आता पुष्कळजणं गोमूत्र वगैरे पण टाकतात, पण मी नाही टाकत, फक्त जेवढं आहे तेवढ्यातच करते. आता उंबर उंबरा वगैरे मी सकाळीच पुसून घेतला होता, जेव्हा मी फरशी पुसली होती ना त्यावेळेस, मग छान असं स्वच्छ वाळलेलं आहेत. आणि जेव्हाही मी उंबरठ्याला लेपन करते ना त्या अगोदर वरती दोन्ही दाराला त्या हळदीच्या त्याच्याने मी स्वस्तिक काढते आणि खरंच खूप छान वाटते. त्याच्यावर ना एक वेगळाच थर आलेला आहे, कधी मी तुम्हाला दाखवील ते, मला जर दाखवायचं राहून गेलं म्हणा. आता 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 लगेच म्हटलं रांगोळी काढून घेते. आता रांगोळी वगैरे जर मी काढायची ठेवली तर मग ती राहूनच जाईल, म्हणून म्हटलं आता उंबरठ्यासोबत आपली रांगोळीही काढून घेऊया. आ आता इकडे मी आलेली आहे ते म्हणजे आता मला देव स्वच्छ करायचे आहे. तर देव स्वच्छ करण्या अगोदर यांचा याचा चहा राहिलेला होता, त्यांचं चहा पाणी करून घेतला, नक्षला दूध दिलं ना आता देवपूजेला आपला परत सुरुवात करणार आहे. तर ना ह्याच वाटीत मी थोडंसं हळद घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं मी दही घालणार आहे. आता छान असं दही यांनी आत्ताच फ्रेश आणलेलं आहे विकत. पहिले त्यांनी मला दही वगैरे आणून दिलं, फुलं आणून दिले आणि नंतर त्यांनी चहा पाणी घेतलेलं आहे. आता कारण की मला पूजा आता लगेचच करायची आहे म्हणून.
कधी देव स्वच्छ करताना ना मी हळद आणि दही एव आणि लिंबू एवढ्याच वस्तू घेऊन देव स्वच्छ करत असते. पितांबरी वगैरे मी देवाला नाही वापरत. तर ना हळद आणि दह्याची छान अशी स्मूथ पेस्ट केल्यानंतर ना सगळ्या देवावर टाकते आणि एक लिंबूची फोड घेते. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सहज पण त्यामध्ये ॲड करू शकता. याच्यावर मी एक स्पेशली व्हिडिओ बनवलेला आहे की देव मी कसे स्वच्छ करते. आता लिंबूची फोड घेते आणि देव सगळे घासून काढते. तर तर जेवढे ठीक आहे म्हणा. आता पण पितांबरी वगैरे मी नाही वापरत. आता फक्त मी जे पि तांब्या पितळेचे भर भांडे आहेत ना, मी त्यालाच फक्त पितांबरी वापरते आणि पण देवाला मी नाही वापरत. तर देवाला कधी ऑर्गॅनिकच वस्तू वापरल्या पाहिजे कधी पण. पण असं काही पितांबरी म्हटलं की त्याच्यात केमिकल असतोच. चला मग आता सगळे देव मी छान असे स्वच्छ करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता अन्नपूर्णा किती छान अशी चमकलेली आहे. माझ्याकडे जास्त देव नाही आहे, थोडेफारच देव आहे. जास्त देवांचा साठा करायला मला आवडत नाही, कारण की तेवढी आपली सेवा पण झाली पाहिजे त्यांच्याकडून. म्हणून ना जास्त देव मी ठेवतच नाही. एवढ्या ठिकाणी मी तीर्थयात्रेला जाते पण मी देव वगैरे नाही आणत. ज्या जो ज्या देवाची मला आवश्यकता वाट वाटते तेच देव मी ठेवत असते. तर ना आता हे तिथे दही, हळद, आता यामध्येच मी थोडीशी पितांबरी घातलेली आहे आणि एक लिक्विड घातलेलं आहे. प्रिल म्हणून एक लिक्विड आहे ना, ते लिक्विड घातलेलं आहे. आता तुम्ही विमचं पण लिक्विड आहे ते तुम्ही ते पण घालू शकता. आणि ते घालून सगळे मी आपले देवाचे जे काही भांडे आहेत, आता निरंजनी म्हणा की आपली गडवा लोटा जो काही आहे तो, आणि परत अष्टदळ वगैरे बघू शकता. एवढे सगळे भांडे मी मी छान असे स्वच्छ करून घेतलेले आहे देवाचे. इथे ना नक्षच्या हातात मोबाईल होता, पण ना तो मोबाईल इतका हलवतो आहे त्यामुळे मी व्यवस्थित शूट झालेला नाही, पण ठीक आहे तुम्ही समजून घ्या. आता मी पूजा यावेळेस करून घेतली. आता पूजा करताना वगैरे शेअर करीन म्हटलं तर खूप वेळ पण होऊन जाईल आणि शूट करता करता कसं आहे ना मग पूजा पण बरोबर होत नाही. आता तर चला मग आता माझी पूजा मी कशी केलेली आहे तुम्हाला शेअर करते. तर ना आता कलशाचा नारळ पण मी ठेवून घेतलेला आहे आणि देवपूजाही माझी झालेली आहे. आता फक्त व्हायचं आहे हळदी कुंकू वगैरे, ते सगळं वाहिल्यानंतर देवपूजा आपली कंप्लीट होऊन जाईल. आणि ही पूजा करतानाच मग मी जे काही चालिसा म्हणायचे आहे, जे काही मंत्र म्हणायचे आहे, स्तोत्र म्हणायचे आहे, हे सगळं मी पूजा करतानाच म्हणत असते, कारण की या सगळ्या गोष्टीत आपण रोज रोज पूजा करतो तो मुकाग्रच होऊन जातात. चला आता शेवटची आरती माझी राहिली आणि त्याच्यानंतर सेवा पण बाकी आहेत. आता सेवा माहीत नाही, सकाळी होईल तर ठीक आहे, नाही तर मग रात्री करणार आहे मी. तर या टायमिंगवर याचीही आंघोळ झाली, त्याच्या पप्पाचीही आंघोळ झाली, त्यांनी त्यांचं त्यांचं आवरून घेतलं आणि इकडे माझी पूजा पण होऊन गेली.
चला मग आता पूर्ण पूजा केलेली आहे मी देवाची. आता फक्त वाचायचं आहे थोडंफार, जे सेवा बाकी आहेत त्या बाकी आहेत, पण ही सगळी पूजा करतपर्यंत मला दोन तास गेलेत. पूर्ण देव स्वच्छ करणं, पूर्ण सगळं व्यवस्थित ठेवणं, मधात त्यांचा चहा पाणी, याच्यात माझे पूर्ण दोन तास गेलेले आहेत. बाकी सगळं तर मी अगोदरच आवरून घेतलेलं होतं. आता फक्त थोडंसं सेवा बाकी आहेत आणि फराळाचं करायचं आहे. आज आषाढी एकादशी आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि आजच्या दिवशीपासून ना चातुर्मास आपले चालू होतात. तर चातुर्मासमध्ये जे लोक चातुर्मासची एकादशी करतात ना, ते एकादशी आजपासून चालू होतात. आणि चार महिने आपले श्री विष्णू भगवान निद्रा अवस्थेत असतात. निद्रा अवस्थेत असले तरी त्यांचे सगळे इंद्रिय जागे असतात. तर त्यामुळे जेव जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढे सेवा आपण करायच्या. आणि खरंच इतकं छान वाटते ना देवपूजा झाल्यावर, इतकं प्रसन्न वाटते. आणि देव जेव्हा देवपूजा करताना फुलं वगैरे असेल तर अजूनच छान वाटते. तर भरपूरसे लोक पंढरीच्या वारीला गेले असेल आणि तिथे इतकी गर्दी असेल आजच्या दिवशी की म्हणजे माझ्या मनात तोच विचार येत आहे की किती गर्दी असेल, किती गर्दी असेल. पण आपण जाऊ नाही शकत ना खरंच, कारण की ही वेळ अशी आहे की मुलांचा अभ्यास हे ते असते. पण मी मागे मधात गेली होती दर्शनाला आणि पंढरीचं दर्शन मला झालेलं आहे पंढरपूरचं. तर चला मग आता उंबऱ्याची पूजाही झालेली आहे आणि उंबऱ्याची पूजा केल्यानंतर इतकं छान वाटतं ना, खरंच तुम्ही बघू शकता. आणि रांगोळी वगैरे काढल्यानंतर असं वाटतं की दरवाजातच बघतच राहावं. तर त्यानंतर ना आता तुळशीला म्हटलं, आता मंजुळा वगैरे ना माझ्याकडे असतात. जेव्हा तुळशी आपली वाढून जाते ना तेव्हा मंजुळा मी ना एकदम व्यवस्थित ठेवून देते एका जागी. मग ते ना अशा मंजुळा अशा वेळेस कामात येतात. आता ही वाढलेलीच मंजुळा आहे जी मी श्रीहरी विष्णू भगवानांनाही वाहू शकतो. आता मी कृष्णाला वाहिली आहे. चला मग आता तुळशी मातेचंही पूजा करून घेते आणि इथेच व्हिडिओचा एंड करते. मी तुम्हाला आज फक्त पूजेचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, उद्या फराळाचा शेअर करीन. चला मग बाय.